नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे 9000 पोलीस भरतीचे जे पदं निघणार आहेत ते कधी निघणार आहेत, त्याचे फॉर्म कधी सुटतील किंवा भरतीची प्रक्रिया कधीपासून चालू होईल व नवीन मुलं आता जे उतरणार आहेत त्यांनी कशी तयारी केली पाहिजे, काय पुस्तके वाचली पाहिजे, कधीपासून तयारी केली पाहिजे व जे आत्ता या भरतीतून राहिलेले आहेत त्या मुलांनी लगेच तयारी करावी का, तर याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती पाहणार आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण पोलीस भरती रिलेटेड कोणताही जर व्हिडिओ आला तर तुम्हाला त्याचे लगेच नोटिफिकेशन पडेल. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आता तुम्ही पाहताय बरेच सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत आहेत की 9000 पदांची पोलीस भरती सप्टेंबर अखेरीस निघणार आहे. तर माझ्या अनुषंगानं, माझ्या अंदाजानं तर हे शक्य नाही. का शक्य नाही? कारण अजून ही भरती संपलेलीच नाही, तर लगेच दुसरी भरती कशी निघेल? मग काय मुलं म्हणतील की आचारसंहिताच्या अगोदर भरती निघणार आहे किंवा इलेक्शन आहे त्यामुळे काढतील किंवा फॉर्म सुटतील. तर मित्रांनो शक्य नाही, कारण ही अशी अफवा फैलत असते. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरपर्यंत अफवा फैलती, डिसेंबरला फॉर्म सुटतील अखेरमध्ये असा मोठा कालवा होतो आणि जानेवारी फेब्रुवारी 2025मध्ये 100% पोलीस भरतीच्या जागा निघणार म्हणजे निघणारच. त्यामुळे आता तुम्ही लगेच म्हणू नका की सप्टेंबर नोव्हेंबरमध्ये जागा निघतील. त्यामुळे मनातला पहिला तर गैरसमज काढून घ्या की सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये अजिबात भरती निघणार नाही, परंतु जानेवारी फेब्रुवारी 2025ला 1000% भरती निघणार म्हणजे निघणारच. तर आता जे पहिलं तर घेऊ आपण, जे आता या भरतीत जे मुलं राहिलेली आहेत 1-2 मार्कानं, 8 मार्कानं किंवा वेटिंगला आहेत, त्या मुलांसाठी पहिल्यांदा बोलूया की त्या मुलांनी लगेच आता भरतीतनं निघले म्हणून कुठं तर कामाला जायचं नाही किंवा बघू भरती निघाल्यावर आपण तयारी करू, आपली तयारी आहेच की आपण महिन्यात कव्हर करून घेतोय, आता काय थोडा अभ्यास करू, ग्राउंड बघू नंतर करूया, असं जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही भरतीच करू नका. कारण तुम्ही आत्ताच ह्या भरतीतनंच बाहेर पडला, कारण तुमचं हेच आहे की भरती निघल्यावर तयारी चालू केली, निघल्यावर तयारी चालू केली, त्यामुळे तुम्ही या भरतीतून 1-2 मार्कांना बाहेर पडलात. आता भरती संपली, आपण भरतीतून बाहेर निघालेलो आहे. जर आत्तापासून तुम्ही तयारी करचाल तरी 7-8 महिने तुम्हाला भेटतील, 5 महिने भेटतील, त्यावेळेस तुम्ही प्रॉपर सेफ असाल किंवा ग्राउंड तुमचं चांगलं पडेल किंवा अभ्यास पण चांगला पडेल, कारण तुम्ही आता फुल तयारीत आहात आणि ही तयारी जर बंद नाही केली तर तुम्ही 1000% तुमची तयारी फुल फॉर्मनं चालू राहते आणि ज्यावेळेस भरती निघते त्यावेळेस तुम्हाला अजिबात कोणत्याही प्रकारचा फरक पडत नाही. तुम्ही पेपरला चांगले मार्क घेता, ग्राउंडला देखील चांगले मार्क घेता आणि चांगल्या मार्काने भरती होता. तर त्यामुळे नवीन मुलांनी अजिबात हलगर्जीपणा घेऊ नका, आतापासून तयारी चालू ठेवा, कंटिन्युअसली ठेवा. 5-6 महिन्यामध्ये 100% भरती निघेल आणि त्याचा तुम्हाला बेनिफिट पण होईल. आता बोलूया आपण दुसऱ्या विषयावर, म्हणजे की जे नवीन मुलं आत्ताच 12वी कंप्लीट करून आलेली आहेत आणि त्यांनी तयारी कशी करावी. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोल्डन चान्स आहे की पहिल्याच प्रयत्नात पोलीस होण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण होणार आहे. कारण जे मुलं आत्ता करून दाखवलेले आहेत आपले सह्याजीराज अकॅडमीतील मुलांनी 18 वर्ष 6 महिने किंवा 4 महिने मुलं 4-5 आहेत, त्यांनी प्रयत्न ज्यावेळेस 12वी झाली जून महिन्यापासून त्यांची डॉक्युमेंट आल्यापासून ती तयारी करत होते आणि पहिल्याच प्रयत्नात आज भरती झाली. तुम्हाला देखील अशा प्रकारचं जर स्वप्न पूर्ण करायचं, अशा लवकरात लवकर भरती व्हायचं असेल तर जे मी सांगतोय ते 100% ऐका आणि तेच अंमल करा, तुमचं पण नक्की तसं चांगलं होईल. तर मित्रांनो, तुम्ही आता नवीन आहात, फुल करंटमध्ये आहात, तुमचं ग्राउंड एकदम चांगलं असतंय, तुम्हाला सिनपेन, नडग्यादुखी, कुठल्याही प्रकारची इंजुरी होत नाही, ग्राउंड चांगलं पडतं. फक्त तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे अभ्यास. आणि अभ्यास बेसिकपासून आता नवीन बॅच सुरू होत आहेत, बेसिकपासून लगेच जॉईन करा. गणित, बुद्धिमत्ता, GK तुमचं एवढं परफेक्ट होईल, कारण तुम्ही आत्ता 12वी केलेली असते आणि करंटमध्ये असता, तुम्हाला कुठल्याही प्रकार जाचत नाही आणि पहिली भरती असते, त्यामुळे एवढं भारी वाटतं करायला की मी पहिल्याच प्रयत्नात पोलीस होतोय, हे आपल्या मनात एक पॉझिटिव्ह थिंकिंग असते आणि त्याचाच आपण फायदा घेऊन आपण पोलीस भरतीला उतरतो. ग्राउंड 50 पैकी 47 48 50 मारतो, पेपरला 85 मारतो आणि पहिल्याच प्रयत्नात भरती होऊन जातो. त्यामुळे नवीन मुलांनी याचा फायदा घ्या. तर नवीन मुलांनी आता अभ्यास काय केला पाहिजे, एकमेवच पुस्तक आहे सह्याद्री अकॅडमीचं उमेश रुपनर सरांचा ठोकळा, तेच वाचा नवीन मुलांना, दुसरं काही वाचू नका, तेवढं वाचा. आणि जे क्लासमध्ये शिकवतात ते गणित आणि ते व्याकरण आणि झालेले क्वेश्चन पेपर आठवड्यातून एकदा फक्त सोडवा, लगेच प्रश्नपत्र घेऊ नका. आठवड्यातून जे टॉपिक होत आहेत त्या टॉपिकवरचे क्वेश्चन पेपर तुम्ही घ्यायचे आहेत आणि तेवढेच सोडवायचे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त काहीच करू नका. जे सर शिकवतायत, जे क्लासमध्ये होतं आहे आणि जे आपल्या रिव्हिजनमध्ये चालू आहे तेच करा. फक्त उमेश रुपनवर सरांचा जो ठोकळा आहे तो यूज करा, कारण त्यात बेसिक आहे. त्यानंतर तुम्हाला 70-75 ज्यावेळेस मार्क पडतील त्यानंतर तुम्ही दुसरी पुस्तके वाचली तरी चालेल, नोट्स वाचले तरी चालेल. नंतर आता कसं होतंय, कोण म्हणतात नवीन मुलं आहात तुम्ही, आमच्या नोट्स घ्या, हे पुस्तक वाचा. फपार पसारा काय करायची गरज नाही, एकच वाचा, एकच गणित करा, एकच व्याकरण करा. त्यातलं तुमचं परफेक्ट झाल्यानंतर तुम्ही कितीही पुस्तकं वाचले तरी चालेल. आपल्याला MPSC सारखा अभ्यास करायचा नाही, आपल्याला स्मार्ट वर्क एकदम थोडक्यात आहे पोलीस भरती आणि थोडक्यात होऊन जायचं आहे. तर त्यासाठी हे एवढंच करा. आणि आता बऱ्याच मुलं म्हणत असतील आमचं ग्राउंड वीक आहे, ग्राउंडची तयारी कशी चालू करू. ज्या मुलाचा ग्राउंड वीक आहे त्यांनी ज्या ग्राउंडमध्ये पण काय मुलांचं काय आहे की गोळा आणि 100 मीटर याच्याकडे जास्त मुलांचं विकनेस असतो. तर आत्तापासून सुरुवातीपासून जिम वगैरे चालू करा. जिममध्ये फक्त शोल्डर, बॅक वगैरे मारू नका, शोल्डर आणि थाईच. आणि आपलं झटक्यासाठी थोडा वर्कआउट आहे, मी व्हिडिओ यूट्यूबला पण टाकले, तो वर्कआउट एक करा गोळ्यासाठी. आणि 100 मीटरसाठी थाईज पॉवर आपल्याला असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही जिममध्ये थाईज आठवड्यातून दोनदा हाय शॉर्ट हायनिंग, फुल हायनिंग याचा स्पीड वर्कआउट करा. लॉंग रनिंग थोडी करा स्ट्रेंथसाठी. पायऱ्या, हिल वगैरे असं काय मारत बसू नका, त्यांना आपलं स्पीड लॉक होत असते. तर एवढं नवीन मुलांनी करा आणि जुन्या मुलांनी फक्त घाळ बसू नका, आत्तापासून तयारी करत राहा. जागा ह्या निघणार आहेतच, 100% निघणार आहेत. परंतु आत्ता लगेच तुम्ही म्हणसाल ही भरतीच अजून कंप्लीट नाही, मागची मुलं ट्रेनिंग करून आलेली नाहीत आणि लगेच उद्याच म्हणसान तुम्ही पुढल्या महिन्यात निघेल, 9000 पदं निघणार आहेत असं म्हणून तुम्ही म्हणसान पुढल्या महिन्यातच निघते, तर निघणार नाहीत. तर जानेवारी फेब्रुवारीमध्येच निघेल माझ्या अनुषंगाने. तर तुम्हाला काय वाटतं तुम्ही ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला अजून पुस्तकावरती किंवा ग्राउंडवरती काय व्हिडिओ हवे असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्याची रिप्लाय देईल. आणि हा व्हिडिओ जास्त शेअर करा, त्या मुलांपर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून जे आता भरतीतून बाहेर पडले त्यांनी काय केलं पाहिजे किंवा नवीन मुलं आहेत त्यांनी काय केलं पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. जय हिंद.